नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अडतीसाव्या सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस उत्साहात पार पडल्यात. याचा बक्षीस वितरण समारंभ आज पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी वैयक्तिक तसंच सांघिक खेळामधील विजेत्यांना ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्यासह इतर अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नातेवाईक उपस्थित होते. पाहूया.
अत्यंत सुंदर, लक्ष वेधून घेणार सामर्थ्य, समृद्धी.
माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, पत्रकार मित्र, पोलीस कुटुंब, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सर, दोन हजार चोवीस या वर्षी या क्रीडा स्पर्धांचं आयोजन पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सदर स्पर्धेचं आयोजन हे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस या दरम्यान या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये मुख्यालय विभाग, सांगली विभाग, मिरज विभाग, इस्लामपूर विभाग, जत विभाग, विटा विभाग व तासगाव विभाग हे सांगली पोलीस दलातील सात संघ सहभागी झाले असून अंदाजे दोनशे खेळाडू जिल्हा क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी झाले आहेत. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील एकवीस पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण सदोतीस पदक प्राप्त केलेले असून त्यामध्ये सात सुवर्ण, अकरा रौप्य आणि एकोणीस कांस्य पदक पटकावलेले आहे. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, पुरुष महिला कुस्ती, जुडो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व संघ यामध्ये सहभागी झाले असून सदर स्पर्धेमधूनच गुणवंत व उत्कृष्ट खेळाडूंचा परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे. कोल्हापूर परि- परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याच्या संघाने वेगळे स्थान निर्माण करून कामगिरीचा कामगिरीचा ठसा उमटवलेला आहे. सांगली सांगली जिल्हा संघाने एकूण पंचवीस वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलेले आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे.
महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा तसेच अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील पोलीस खेळाडूंनी विविध खेळाडूंनी नैपुण्य मिळवले आहे. सदर क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व खेळाडू खेळाडू वृत्तीचा परिचय देऊन पंचांनी दिलेल्या निर्णयाचा मान राखून चांगल्या वातावरणात या क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहेत.
या कार्यक्रमाच्या समारोप समारंभामध्ये उपस्थित सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीपजी घुगे, त्याचबरोबर अपर अधीक्षक श्रीमती रितुजी खोकर, त्याचप्रमाणे आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राज्य उत्पादन शुल्कचा अधीक्षक श्री प्रदीपजी पोटे, पीडब्ल्यूडीचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री क्रांतीजी मिरजकर, त्याचबरोबर सात उपविभागातील उपस्थित असलेले सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सात उपविभागाकडून उपस्थित असलेले सर्व खेळाडू आणि त्यांची कुटुंब, सहपरिवार, पत्रकार बंधू भगिनींनो आणि उपस्थित असलेले लहान मुलं, सर्वांना नमस्कार. मी सर्वप्रथम सांगली जिल्हा पोलीस दलांना मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रमामध्ये त्यांनी आयोजन केलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, मागच्या पंधरा वीस दिवसापासून सर्व यंत्रणा कामाचा खूप तणावातला होतो. आत्ताच आपल्याकडे गणपती अत्यंत शांततापूर्ण वातावरणामध्ये पार पडलेली आहे. असं असताना देखील आपण सर्वांनी आपल्या मानसिक आरोग्यासाठी वेळोवेळ काढून या स्पर्धेमध्ये उपस्थित झालेली, सहभाग घेतलेली आहे. त्यासाठी मी सर्वांचा पुन्हा सर्व पोलीस दलांचा मनपूर्वक मी अभिनंदन करतो.
करावयाची विनंती करीत आहोत. माधवी विजय घस्ते आणि तेजस्वी अजित पाटील. तीस मीटर धावणे फुले त्या त्या क्रमाने या. स्वयंभू चौगुले, परिणिती नलवडे आणि अमन चांद धावणे मुलं आणि मुलींचा बक्षीस समारंभ या ठिकाणी होतो आहे. पहिल्यांदा मुले श्री नामदेव कमलाकर, द्वितीय गायकवाड, आठ वर्षाखालील मुलं आणि मुली.
इकडे बघ.
आणि आता आठ वर्षाखालील मुलं मुली आहेत. मुलींचं नाव आरोही जगन्नाथ मदने, विभावरी पाथरवट. आठ वर्षाखालील मुली आणि मुलं. आर्यन रोहन मरावी, प्रचोदय धनाजी देशमुख आणि आदित्य रणजित जाधव.
हा, ओके.
आणि दहा वर्षाखालील मुलं मोहिते द्वितीय, तिसरी आराध्य.
आणि नंतर प्रणीत नामदेव कमलाकर हा आणि प्रांजली पांडुरंग महात्मे यांचा सन्मान. त्यानंतर रसिकेश आणि पंच प्रथम क्रमांक स्पर्धा, प्रथम क्रमांक जनता आणि पंच स्पर्धेचा हा निकाल. हा रसिकेशचे आपण रसिकेश वाले या पुढे या. क्रमांक पोलीस अधिकारी लखनौ उत्तर प्रदेश येथे झालेल्या खो खो या खेळामध्ये सुवर्ण पदक महिला पोलीस आणि सुभाष महादेव सूर्यवंशी या सर्वांनी मिळवलेल्या क्रीडा क्षेत्रातल्या उत्तम कामगिरीबद्दल सन्मान. झालेल्या विविध स्पर्धेमधील लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पंच संतोष पाटील, आलम मुजावर कबड्डी, मुजावर कबड्डी, झाकीर इनामदार कबड्डी, अनिल माने कबड्डी, बाबू समलेवाले स्विमिंग, विनायक पवार बास्केटबॉल, आलम मुजावर. त्यानंतर झाकीर इनामदार, अनिल माने कबड्डी, राजेंद्र जमादार, मनोज कोरी हॉकी. नावं घेतोय त्यांनी झटकन या. गणेश यादव बॉक्सिंग, काजल सरगर वेटलिफ्टिंग, अक्षय माळी कुस्ती, फुटबॉल. आणि शंभर मीटर आपल्या पाहुण्या अविनाश लाड आर्थिक. चला या, ठीक या. फुटबॉल मुख्यालय विभाग फुटबॉल.
मी नाही करत ना पॉज.
आपल्या विजेत्या संघांना निमंत्रित करतो आहोत. तर हॉकी इस्लामपूर विभाग, बास्केटबॉल महिला विभाग मिरज विभाग, बास्केटबॉल पुरुष मिरज विभाग, हँडबॉल इस्लामपूर विभाग, क्रॉस कंट्री पुरुष मुख्यालय विभाग, बेस्ट डिसिप्लिन.
या विजेत्या संघाला आपण येथे निमंत्रित केलेला आहे. आणि आता जनरल
अगेन्स्ट यायला लागला रे दुपट्या, कळतं नाही तिथं.
पन्नासमध्ये रितीसाठी तयार राहायचं आहे. राजाराम मुळे, पोलीस हवालदार सहाशे सत्याऐंशी विठ्ठल भोसले, पोलीस शिपाई चोवीस एकोणसाठ इम्रान मुजावर आणि पोलीस एकशे तेरा किशोर कांबळे. ध्वज हस्तांतरण हस्तांतरण समारंभ सुरू आहे. त्यांनी आता उपस्थित व्हायचं आहे. हा जोरदार टाळणारा आनंद टाळ्यांच्या गदामध्ये आजच्या सोहळ्याचा समारोप. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पंच आणि अधिकारी.